महाराष्ट्र स्वाभिमान सभा नाशिकमध्ये दादासाहेब सभागृह येथे शिवसेना नेते आदित्य ठाकरे नाशिक दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आदित्य ठाकरे यांनी विरोधकांवर चांगलाच टोला लगावलाय.
गेल्या एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना तर समोर यायला लागल्यात, महिला बोलायला लागल्यात. मला वाटतं अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर याच्यावर न्याय देईल महिलांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो 2020 मध्ये महाविकास आघाडी सरकारने मांडला होता, 2021 मध्ये पारित केला, 21 पासून आतापर्यंत म्हणजे 3 वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे. त्याच्यावर लवकर मंजुरी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत.
लाडकी बहिणीच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची टीका होत असताना आता जो महिला बालकल्याण विभागासाठी 3% राखीव निधी होता, त्यातला आता 1% निधी हा लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पळवला जातोय. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा सगळा निर्णय झालेला होता, आता हा निधी पळवला जातोय.
नाही, तर ही टक्केवारी मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जास्ती माहिती असते, पण लाडकी बहीण सोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे. काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा ह्या 2 दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी सांगितलं होतं, रिपोर्टरनंच विचारलं होतं, तू अशी का रिपोर्ट करतेस, तुझा रेप झालाय. मला वाटतं तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, काल मी ऐकलं रिपोर्टरवर FIR टाकण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे भयानक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते, आंदोलन कोणासाठी करत होते तर एका गरोदर महिलेसाठी जिला 10 तास बसवलं पोलीस स्टेशनमध्ये, त्या 300 लोकांवर FIR टाकलेत, त्यांना जास्ती कस्टडी मिळाली. आणि ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडवून आणली, तो जो कोणी राक्षस होता त्याला किती 2 की 3 दिवसाची सजा आहे आता तरी. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय. काल बीजेपीचे एक MLA बोलले आहेत की ही सगळी राजकीय घटना होती, मुख्यमंत्री स्वतः बोलले आहेत की हे सगळं राजकीय होतं. आणि काल तर मला असं सांगितलं की 2-3 महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली. हे तुम्ही तरी ऐकलंय का कोणीतरी? कारण फाशीसारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते, अपिलात जातं, सगळं काही होतं, राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचतं.
त्या सगळ्या
काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर 2 महिन्यापूर्वी की 3-4 महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली. कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती, कशी झाली ही फाशी, कुठे दिली ही फाशी, हे सगळं त्यांनी लोकांना सांगावं. कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आहे, आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे, पण तो आता जग जाहीर होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय, मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती महोदयांकडून, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे, MPSC परीक्षा पुढे ढकलावी.
मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल, 2022 असेल, 23 असेल आणि आत्ता पण मागच्या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, आम्ही सगळे ह्याच्यावर बोलतोय. आंदोलनात काही काही जण जात आहेत. मला वाटतं पवार साहेब देखील आमच्या वतीने, सगळ्यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने जात आहेत. पण हे सगळं होत असताना मूलभूत प्रश्न हाच राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना ही आंदोलनं का करावी लागतात? काही बेसिक ज्या गरजा आहेत, बेसिक ज्या गोष्टी की 2 पेपर एका दिवशी होऊ नयेत. आता IBPS आणि ही जी परीक्षा आहे ती एकाच वेळी तुम्ही घडवून आणताय. हे ह्या बेसिक गोष्टी जे MPSC ला कळायला पाहिजेत. पण परत परत आंदोलन होतात, आंदोलन चिघळायला लागतात. ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलतायत, सरकार दाखवतं तरी की त्यांना हे सगळं दिसतंय, पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही. तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच आज पत्र लिहिलं मी याच भरती कारणाने. आणि तुम्ही परिस्थिती बघा, महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात तर कुठेही आपण काही गरुड झेप या गेल्या 2 वर्षात घेतली नाहीये. नवे रोजगार निर्माण होत नाहीयेत, नवे नोकऱ्यांच्या संधी येत नाहीत. आणि हे एका बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातात त्याला देखील आंदोलन करायला लागतं. म्हणजे नोकऱ्या तरुणांनी घ्यायच्या की नाही घ्यायच्या?
आदित्य साहेब, आदिवासी आदिवासी विद्यार्थ्यांचं देखील कालपासून आंदोलन सुरू आहे.
एक मिनिट, हे चालतं.
22 दिवस झाले उपोषण सुरू आहे. कालपासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. नाशिक गुजरात महामार्ग देखील कालपासून ठप्प झाला.
म्हणजे आपण हाच विचार करा, आज तरुणांना रस्त्यावर यायला लागतंय आंदोलन करण्यासाठी का तर नोकऱ्या आणि स्पर्धा परीक्षा. आज महिलांना रस्त्यावर यायला लागतंय का तर सुरक्षा. आम्ही हे तर सांगितलंच आहे, लाडली बहीणला आम्ही वाढीव तर देऊच निधी, पण त्याच सोबत सुरक्षा देखील देणं गरजेचं आहे. त्या देखील आज रस्त्यावर आहेत. शेतकरी आज आपण पाहतोय आत्महत्या काही थांबत नाहीयेत. मग नक्की या राज्यात खुश आहे तरी कोण या सरकारबरोबर? जे 50 खोकेवाले आहेत त्यांचं सगळं आनंदात चाललं असेल, पण आज जनताच रस्त्यावर.
24
Z+ आधीपासून होती, पण आता हे काय चाललंय, आता आपण पाहत असाल उद्धव साहेबांना Z+ सुरक्षा आहे, पण कमी लोक दिलेले आहेत, म्हणजे कॅटेगरी ती ठेवून हे खेळ चालू असतात. आमची पण कधी कधी सुरक्षेत जास्ती लोक वाढवतात, कमी करतात. हे सगळं मला वाटतं गृह खातं एवढं सगळं त्याच्यात लक्ष देण्यापेक्षा महिला सुरक्षेवर जर लक्ष दिलं आमचे कमी जास्ती करण्यापेक्षा, तर मला वाटतं महत्वाचं राहील.
केंद्र लाडकी बहीण योजनेवरून कुठेतरी सरकारचा बोजा वाढणार आहे.
लाडकी बहीण तर ठीक आहे, आम्ही तर परत सांगतो की ह्याच्यात आम्ही वाढीव देऊ, कारण हे गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, महागाईत 1,500 रुपयांनी काही होणार नाही आणि 15 लाखाबद्दल बोलणारे 1,500 बद्दल 1,500 बद्दल बोलतात, हा सगळ्यात मोठा फरक आहे 10 वर्षातला. पण दुसरी गोष्ट आपण एक जाणून घ्या की जे काही financial rule in budget management FRMB BM हे जो कायदा आहे त्याच्यात 3% जास्ती कर्ज वाढलं नाही पाहिजे, नाहीतर ते सरकार डिसमिस होतं, फायनान्शियल इमर्जन्सी लागते. आज माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर ह्या योजनेमुळे जे काही कर्ज वाढत चाललेलं आहे, तुम्ही मला सांगा ना, 2 वर्षात 3 वर्षात, ह्या 2 वर्षामध्ये 22, 23 आणि आता 24 अर्ध वर्ष जेवढे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आहेत त्याच्यातून एक तरी रस्ता किंवा एक तरी काम सुरू झालेलं दाखवा. चला संपलेलं तर मी विचारच नाही, सुरू झालेलं दाखवा. मुंबईत 12,000 कोटीचा घोटाळा केला मागच्या वर्षी 6 आणि आत्ताचं 6. इथे प्रशासक जे आहेत त्यांना विचारा इथे किती रस्त्यांची कामं हाती घेतली. आता मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद असेल, मुंबई नाशिक असेल, एवढी भयानक परिस्थिती आहे. तिथे डंपर दिसत आहेत, JCB दिसत आहेत, काम कुठे दिसतंय?
मंत्री रवींद्र चव्हाण म्हणतात गणपतीच्या अगोदर खड्डेमुक्त महाराष्ट्र
एक मिनिट, हे केलं तर तिथं
खड्डेमुक्त महाराष्ट्र होईल अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे.
हो, त्यांनी 2022 मध्ये हे म्हणून दाखवलं होतं, 23 मध्ये हे म्हणून दाखवलं होतं, 24 मध्ये देखील म्हणून दाखवतील. पण मूळ खातं जे नितीन गडकरी साहेबांकडे आहे, जे आम्हाला सांगत असतात की मी रस्ता पुरुष आहे, विकास पुरुष आहे, मी 5 मिनिटात 5 किलोमीटर बनवतो, आता पाण्यातली गाडी हवेत उडणार. 3 महामार्ग आमचे एवढे भयानक आहेत, तुम्ही टोल कलेक्ट करत असता, कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत 10 वर्षापासून? का नाही होतं मुंबई महामार्ग 10 वर्षापासून? एवढी खराब परिस्थिती काय? कधी महाराष्ट्राच्या रस्त्यांकडे लक्ष द्या.
तुम्ही काल मुंबई आग्रा हायवेने आले, कसा हा प्रवास होता आणि काय तुम्हाला जाणवलं?
मी काल सांगितलं ना, माझा अनुभव हा मागच्या वर्षीसारखाच होता. म्हणजे तिथे पाठीला लेप लावायचं दुकान काढलं किंवा हाडवैद्याचं दवाखाना काढलं तर अजून जास्ती चालेल टोलपेक्षा. एवढा भयानक हा रस्ता आहे आणि परिस्थिती बदलली नाही.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.